14 डिसेंबर बुधवार. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. अभयतट पुण्यतीर्था प्रक्षालित सकल लोकतुरितौघा देवमुनिमनुजौ वंद्या हरतु सदा Narmada दुरितम. आज सकाळी 7 वाजता बापजींचे म्हणजे रंगावधूतांचे दर्शन घेऊन निघालो. सुरुवातीला डांबरी रस्त्याने प्रवास सुरू झाला. 4-5 किलोमीटर फतेपूर देरोल असा प्रवास झाला. वाटेत एका गुऱ्हाळवाल्याने हाक मारली. उसाच्या शेताजवळच उसाचा रस करून गूळ तयार करण्याचं काम चालू होतं. त्यामुळे ताजा उत्तम रस ग्लास 2 ग्लास घेतला आणि पुढे निघालो. देरोलवरून कच्च्या रस्त्याला सुरुवात झाली. तेथे योगानंद आश्रमात बालभोग म्हणजे फोडणीचे चुरमुरे आणि चहा घेतला आणि पुढे नदी तटावरून प्रवास सुरू झाला. प्रथम समुद्राची वाळू असावी तशी नदीवरची वाळू तुडवत, नंतर शेतातून ऊस, तूर, गुलाबाच्या बागा, सुबाभुळाची झाडे पाहत राणापूरला पोचलो. राणापूरच्या आश्रमात फक्त शिक्का मारून घेतला आणि गावात आलो. तेथे पुराणिक काकांच्या ओळखीचा आशिष पटेल म्हणून होता, तो भेटला. त्याच्या घरी तो घेऊन गेला. त्याच्या घरी पोटभर पोहे चहा होईपर्यंत 12:30 झाले. पुन्हा तेथून नदीच्या तटावरून मग शेतातून मालसरकडे जाण्यासाठी प्रवास सुरू झाला. मालसरला डोंगरे महाराजांचा आश्रम आहे, पण मैयाच्या मनात काही वेगळेच होते. आम्ही शेतात वाट चुकलो आणि मालसरला जाऊन डोंगरे महाराजांचं दर्शन न होता सिनोरला आलो. नाहीतर मालसर करून सिनोरला यायचं असं ठरलं होतं, पण मालसर राहिलं. 25-26 किलोमीटर प्रवास आज झाला. सिनोरला आता मुक्काम. 2 दिवस नारेश्वरला बंदिस्त खोलीत मुक्काम होता. आज इथे उघड्या ओट्यावर पुन्हा एकदा नंदीच्या कुशीत आणि समोर सुंदर Narmada मैया आणि पलीकडील तटावर आधी बघितलेली गावे आणि झाडीत लपलेले मंदिरे आणि गावे बघण्यात चालण्याचा शीण कुठच्या कुठे पळाला आणि उत्साहाने सगळे वर्णन लिहायला आणि रेकॉर्ड करायला सज्ज झाले. तेवढ्यात कविता, तुझा मेसेज आला की ऐकताना अजिबात कंटाळा येत नाही असे म्हटल्यावर माझा लिहिण्याचा बोलण्याचा म्हण उत्साह आणखीन वाढला. शेतात चुकल्यानंतर कापूस खुडणाऱ्यांनी रस्ता दाखवला. वाटेत चिखल, तुरीच्या आणि ऊसाच्या शेतात पाणी सोडतात त्यामुळे चिखल झाला होता. तेथून येणं शक्य नव्हतं. तेव्हा कोरडी मातीची ढेकळं तिथे टाकून क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, पण जमलेच नाही. पुन्हा मागे थोडेसे येऊन पुढे शेतात गेलो. अगदी उसातून, तुरीतून, कापसातून कसे बसे बाहेर पडलो. एक नवरा बायको गवताचा भारा घेऊन चालले होते. त्यांना विचारले, मालसर? तो म्हणाला, आता सिनोर जवळ आहे.
ते गाव होतं सुरशामल. मग त्यांनी बघितलं की आम्ही खूप दमलो. मग तो म्हणाला, तुम्ही आधी घरी चला, चहा पाणी घ्या, मग पुढे जा. मग तो गावात त्याच्या बहिणीच्या घरी आम्हाला घेऊन गेला. तेथे पाणी, चहा, बिस्किटं दिली. लोकांची काठी तुटली होती ती त्याच्या भाच्यानी दुरुस्त करून दिली. आणि मग तो आम्हाला मेन रोडपर्यंत पोचवायला आला. चुकल्यामुळे चालणे खूप झाले होते, ते सुद्धा भर उन्हाचे. त्यामुळे मेन रोडवरून रिक्षा केली आणि सिनोरच्या वेशीपर्यंत आलो. तसं बघायला गेलं तर ते अंतर 4 किलोमीटरच होतं, पण चालणं शक्यच नव्हतं. त्यामुळे रिक्षेने सिनोरच्या वेशीपर्यंत आलो. पुन्हा चालत 1.5-2 किलोमीटर गणेश मंदिरात आलो आणि आता येथे मुक्काम. खरोखरीच आश्चर्य असं वाटतं की आम्ही चालताना वाटेत माणसं भेटणं, त्यांनी आम्हाला मदत करणं हे मोठं कौतुकाचं आहे. या जागेचं विशेष म्हणजे भुयारासारख्या ठिकाणी मारुतीचे मंदिर आहे, पण येथील मारुतीचे मुख मनुष्यमुख आहे. रामायण काळात येथील भूमीचे रक्षण करण्यासाठी, म्हणजे असुरांपासून रक्षण करण्यासाठी श्रीरामाने मारुतीला येथे पाठवले व आजही तो येथे आहे. येथे रामसेतू जो बांधला गेला लंकेला, त्याचाही एक दगड इथे दिसतो. इथे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे. बांधणी देवळाची अगदी पुराण काळातील आहे. याचे नारायणेश्वर महादेव मंदिर असं नाव आहे. तसेच पलीकडच्या तटावर 84,000 ऋषी तपस साधनेसाठी बसले होते. त्यांनी शिवांना विनंती केली की आमच्या उद्धारासाठी भूलोकावर कुणाला तरी पाठवा. तेव्हा त्यांनी मेकल कन्येला येथे पाठवले. तीच ही रेवा होय. Narmada प्रथम दक्षिण तटावर फेरफटका मारत असे. त्यामुळे त्या ऋषींनी विनंती केली की आम्हाला तपाला बसता येत नाही. तेव्हा ती उत्तर तटावर फेरफटका मारू लागली. अशी आख्यायिका आहे. आपण यातलं काय मानायचं आणि काय नाही हा आपला श्रद्धेचा भाग आहे. पण Narmada मातेचं दर्शन मात्र सुखदायी आणि विलोभनीय ऊर्जा देणारं आहे हे नक्कीच. आणि काय बोलू? नर्मदे मंगले देवी रेवे अशुभनाशिनी, मन मन तू क्षमा करी अमुता, दयाळू होऊनी मनी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.